नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत येणाऱ्या दिव्यांग लाभार्थी योजना, विधवा महिला योजना, ज्येष्ठ नागरिक योजना, वृद्धापकाळ योजना, आजारी व्यक्ती या सर्वांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. आज आपण स्पष्टपणे समजून घेणार आहोत की नियमित हप्ता सुरू राहण्यासाठी कागदपत्रे जमा करावी लागतात का, केव्हा करायची, कुठे करायची आणि कोणी करायची याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आता शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अलीकडे काही तालुक्यांमध्ये असं झालं की तहसील कार्यालयाकडून अचानक सूचना निघाल्या. या सूचनामध्ये काय सांगितलं होतं, लाभार्थ्यांनी आपले कागदपत्रे जमा करा आणि काही ठिकाणी तर 31 तारीख शेवटची आहे असं स्पष्टपणे सांगण्यात आलं. आता मित्रांनो, ही सूचना फक्त काही तालुक्यांसाठी होती, पण ती माहिती सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर, यूट्यूबवर सगळीकडे फिरू लागली. त्यामुळे काय झालं, संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थी गोंधळात पडले. आपल्यालाही कागदपत्रे जमा करायची आहेत का, आपले पैसे बंद तर होणार नाहीत ना, असाच हा सगळा संभ्रम निर्माण झाला. मित्रांनो, या सगळ्या सूचनानंतर माझ्याकडे खूप मोठ्या प्रमाणात फोन आले, व्हॉट्सअपला मेसेज आले, कमेंट आल्या आणि जवळजवळ सगळ्यांचा एकच प्रश्न होता. लाभार्थी म्हणत होते, सर आमच्या खात्यात तर गेल्या 2-3 महिन्यांपासून 2000 रुपये येत आहेत, काहींच्या खात्यात 2500 रुपये येत आहेत, तर काहींना फक्त 1500 रुपये नियमित येत आहेत, तर काहींना 1500 रुपये नियमित येत आहेत. मग त्यांचा पुढचा प्रश्न असा होता, जेव्हा पैसे नीट येत आहेत, कुठलीही अडचण नाही, तर आम्हालाही कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत का? मित्रांनो, हा प्रश्न खूप नैसर्गिक आहे, कारण ज्यांना पैसे येत नाहीत त्यांनी कागदपत्रे द्यायची हे समजतं, पण ज्यांना पैसे नीट येत आहेत त्यांना हा संभ्रम होणे साहजिकच आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला अगदी सरळ आणि स्पष्ट सांगतो, कागदपत्रे जमा करायची आहेत का? तर उत्तर आहे हो, जमा करायची आहेत. पण लगेचच दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, आता लगेच नाही. म्हणजे काय, तर मित्रांनो, जोपर्यंत तुमच्या तालुक्यातून किंवा तुमच्या जिल्ह्यातून अधिकृत परिपत्रक किंवा लेखी सूचना येत नाही तोपर्यंत कुठेही धावपळ करू नका, कागदपत्रे घेऊन तहसीलमध्ये जाऊ नका, कोणाच्या सांगण्यावरून काहीही जमा करू नका. ज्या दिवशी तहसील कार्यालयाकडून कागदपत्रे जमा करा अशी स्पष्ट सूचना येईल तेव्हाच आणि फक्त तेव्हाच तुम्ही कागदपत्रे जमा करायची आहेत.
मित्रांनो, आता एक महत्त्वाचा प्रश्न येतो, नेमकी कोणती कागदपत्रे द्यायची असतात? साधारणपणे तहसील कार्यालयाकडून हीच कागदपत्रे मागवली जातात. सर्वात आधी UDID card, यानंतर उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड आणि मित्रांनो, यातलं सर्वात महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे हयातीचा दाखला, म्हणजे लाभार्थी जिवंत आहे याचा दाखला. ही सगळी कागदपत्रे वर्षातून एकदाच आणि तुमच्या संबंधित तहसील कार्यालयातच जमा करावी लागतात. म्हणून लक्षात ठेवा, ही सगळी कागदपत्रे वेगवेगळ्या ठिकाणी नाही, एकाच ठिकाणी तहसील कार्यालयात जमा करायची असतात. मित्रांनो, आता अनेकांचा प्रश्न पडतो, हा हयातीचा दाखला म्हणजे नेमकं काय? म्हणजे मित्रांनो, हयातीचा दाखला म्हणजे लाभार्थी जिवंत आहे याचा एक साधा दाखला. हा काही मोठा किंवा अवघड कागद नाही. हा दाखला तुम्हाला ग्रामसेवकाकडून, सरपंचाकडून किंवा तहसील कार्यालयाकडून मिळू शकतो. यापैकी कुणाचाही दिलेला दाखला चालतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, काही ठिकाणी तर साध्या अर्जावर दिलेला हयातीचा दाखला देखील स्वीकारला जातो. म्हणून मित्रांनो, या कागदाबाबत घाबरायचं काहीच कारण नाही. तो सहज मिळणारा दाखला आहे. मित्रांनो, ही गोष्ट खूप लक्षात ठेवण्यासारखी आहे. सगळ्या तालुक्यांमध्ये एकाच वेळी कागदपत्रे मागवली जात नाहीत. म्हणजे असं समजा, एका तालुक्यात आज सूचना आली तर दुसऱ्या तालुक्यात ती सूचना पुढच्या आठवड्यात किंवा पुढच्या महिन्यात येऊ शकते. मागील अनुभव पाहिला तर बहुतेक वेळा मार्च किंवा एप्रिल महिन्यात ही प्रक्रिया सुरू केली जाते. म्हणून मित्रांनो, फक्त शेजारच्या तालुक्यात कागदपत्रे मागवली आहेत म्हणून घाई करू नका. तुमच्या तालुक्याची अधिकृत सूचना येईपर्यंत कुठलीही कागदपत्रे जमा करू नका. सूचना आली तेव्हाच काम करायचं, आधी नाही. मित्रांनो, आता हा मुद्दा खूपच महत्त्वाचा आहे, म्हणून नीट लक्ष देऊन ऐका. ज्यांच्या खात्यात 1500 रुपये येत असतील, 2000 रुपये येत असतील किंवा 2500 रुपये नियमितपणे येत असतील, असं असलं तरी परिपत्रक निघाल्यानंतर त्यांनाही कागदपत्रे जमा करावीच लागतील. असं नाही की मला पैसे येतात, मला गरज नाही किंवा माझं नाव आधीपासून आहे, मी देणार नाही. मित्रांनो, या नियमात कोणालाही सूट नाही. सगळ्यांसाठी एकच नियम आहे. म्हणून लक्षात ठेवा, पैसे येत असले तरी सूचना आली की कागदपत्रे जमा करायची. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे, सध्या आपण काय करायचं? तर उत्तर खूप सोपं आहे. आता तुम्ही फक्त तुमच्या तालुक्याची अधिकृत सूचना पहा, तहसील कार्यालयाकडून परिपत्रक येण्याची वाट पहा आणि सर्वात महत्त्वाचं, अफवा, व्हॉट्सअप मेसेज, तोंडी सांगणारे यावर विश्वास ठेवू नका. कोणी म्हणालं उद्या शेवटचा दिवस आहे तर लगेच घाबरू नका. जोपर्यंत लेखी आणि अधिकृत सूचना येत नाही तोपर्यंत कुठलीही कागदपत्रे जमा करू नका. सूचना आली कीच काम करायचं, आधी नाही.
मित्रांनो, अनेक जण घाबरून विचारतात, कागदपत्रे लगेच दिली नाहीत तर पैसे बंद होतील का? इथे मी स्पष्ट सांगतो, फक्त अफवांमुळे पैसे बंद होत नाहीत. जोपर्यंत तुमच्या तालुक्यात अधिकृत परिपत्रक येत नाही आणि तुम्हाला लेखी सूचना मिळत नाही, तोपर्यंत पैसे बंद होण्याचा प्रश्न येतच नाही. म्हणून विनाकारण घाबरू नका. मित्रांनो, काही लोक फायदा घेण्यासाठी सांगतात, आमच्याकडे कागदपत्र द्या, आम्ही काम करून देतो. पण लक्षात ठेवा, कागदपत्रे फक्त आणि फक्त तहसील कार्यालयातच जमा करायची आहेत. कुठल्याही दलालाकडे, खाजगी व्यक्तीकडे, एजंटकडे कधीही देऊ नका. सरकारी काम सरकारी ठिकाणीच करा. मित्रांनो, असं नाही की एका दिवशी सगळ्या लाभार्थ्यांना बोलवलं जातं. कधी गावागावाने, कधी योजनेनुसार, कधी तारखेनुसार अशी विभागणी केली जाते. म्हणून आज माझ्या शेजारच्याने दिली म्हणून तुम्हाला लगेच जायची गरज नाही. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कागदपत्रे जमा कराल त्याची पावती किंवा सही घेतली आहे का ते पहा, कारण भविष्यात जर काही अडचण आली तर ती पावती तुमचा पुरावा ठरते. म्हणून कागदपत्रे देऊन रिकाम्या हाताने बाहेर येऊ नका. मित्रांनो, अनेकदा असं होतं, सगळी कागदपत्रे आहेत पण एकच कागद राहिलाय. अशा वेळी घाबरू नका. तहसील कार्यालयात सांगा, ते तुम्हाला वेळ देतात किंवा कोणता कागद लागतो तेही स्पष्ट सांगतात. म्हणून अपूर्ण कागदपत्रांमुळे पैसे लगेच बंद होत नाहीत. मित्रांनो, हा शेवटचा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक अपडेट तालुक्यानुसार वेगळी असते, म्हणून दुसऱ्या जिल्ह्याचा व्हिडिओ पाहून घाबरून जाऊ नका. नेहमी तुमच्या तालुक्याची माहिती अधिकृत सूचनेवर आधारित घ्या. योग्य वेळी योग्य काम केलं तर कोणतीही अडचण येत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश आहे, तुमच्या मनातला संभ्रम दूर करणे आणि योग्य खात्रीशीर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या गरजू मित्रांना शेअर करा आणि शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला शेती आणि सरकारी योजनांचे रोजचे अपडेट मोबाईलवर हवे असतील तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. अशाच खऱ्या, अधिकृत आणि वेळेवर अपडेटसाठी आपल्याशी जोडलेले राहा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.